ठाणे जिल्ह्यात लागोपाठ येणाऱ्या गणेश विसर्जन मिरवणुका व ईद ए मिलादच्या मिरवणुका शांततेत संपन्न व्हाव्यात यासाठी पोलीस, महानगरपालिका व जिल्हा प्रशासनाने दक्ष राहण्याच्या सूचना जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी दिल्या आहेत. तर नागरिकांनी पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करावा असं आवाहनही त्यांनी यावेळी केले. गणेशोत्सव विसर्जन मिरवणूक व ईद ए मिलादच्या मिरवणुकीसंदर्भात जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित जिल्हा प्रशासन, पोलीस व महानगरपालिका प्रशासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. पालकमंत्री महोदयांनी जिल्ह्यातील पोलीस बंदोबस्त, मनुष्यबळाची उपलब्धता, कायदा व सुव्यवस्थेसंदर्भात केलेल्या उपाययोजना, विसर्जनासाठी कृत्रिम तलाव, विसर्जन स्थळाच्या सुविधा याबद्दल सर्व पोलीस आयुक्तालय व महानगरपालिकाकडून सविस्तर माहिती घेतली. सामान्य नागरिकांना त्रास होणार नाही याची सर्वतोपरी काळजी घ्यावी. महिला, बालके यांच्यासह सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व खबरदारी पोलीस विभागाने घ्यावी असंही देसाई यांनी यावेळी म्हटले. तसेच लेझर लाईटबाबत आपल्या स्तरावरती योग्य तो निर्णय घ्यावा. विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आवाजाची मर्यादा मोडली जाते. प्रकृतीला इजा होईल अशा प्रकारे आवाजाचा डेसिबल वाढवू नये वाढवू नये याची दक्षता घ्यावी. तसेच या उत्सवामध्ये कोणतीही आडकाठी आणू नये असं देखील त्यांनी यावेळी म्हटलं आहे.
आज ठाणे जिल्हा प्रशासनाची गणेशोत्सव पूर्व तयारीच्या आढाव्याच्या अनुषंगानं मी बैठक घेतलेली होती. माननीय लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले आणि महसूल, नगरपालिका, आरोग्य, विद्युत, पाणीपुरवठा आणि पोलीस या प्रमुख सर्व विभागांचे वरिष्ठ अधिकारी आजच्या बैठकीला या ठिकाणी होते. काही महत्त्वाच्या सूचना मी या ठिकाणी प्रशासनाला दिलेल्या आहेत. त्याच्यात अत्यंत महत्त्वाचा की महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामीण भागातले सुद्धा जे प्रमुख मिरवणूक मार्ग आहेत, गणेश आगमनाची आणि गणेश विसर्जनाची मिरवणुका निघतात, त्या शंभर टक्के खड्डेमुक्त हे रस्ते ठेवण्याचे आदेश आजच्या बैठकीमध्ये मी दिलेले आहेत. त्याचबरोबर ज्या प्रमुख रस्त्यांच्या बाजूचे नाले आहेत, जे नाले भरून त्याचं पाणी मिरवणूक मार्गाच्या रस्त्यावरती येतं आणि त्याच्यामुळं मिरवणुकीला अडथळा होतो, त्या नाल्यांची तातडीनं सफाई करणं आणि पाणी पाऊस मिरवणुकीच्या दरम्यान किंवा मिरवणुकीच्या अगोदर आला तर ते वाहून गेलं पाहिजे नाल्यातनं पाणी, या दृष्टीनंच्या सूचनासुद्धा आजच्या बैठकीमध्ये मी दिलेल्या आहेत. ट्वेंटी फोर बाय सेवन विद्युत पुरवठा सुरळीत राहील या दृष्टीनं सुद्धा एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना तसे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. जी मेंटेनन्सची कामं आहेत, मग ट्रान्सफॉर्मर मेंटेनन्स असेल, मेन लाईन मेंटेनन्स असेल, सर्व्हिस लाईन मेंटेनन्स असेल, ती पूर्ण गणेशोत्सवाच्या अगोदर पूर्ण करून घ्या, अशा सुद्धा सूचना आज या ठिकाणी आपण एम एस सी बीला दिलेल्या आहेत. मोठी मंडळं आहेत जिथं गर्दी होते मुलींची, महिलांची देखावे बघायला, गणेश दर्शनाला, अशा ठिकाणी पुरेसा बंदोबस्त ठेवण्याचे सुद्धा आदेश आजच्या बैठकीत मी पोलीस प्रशासनाला दिलेले आहेत.
प्लेन क्लोथ्समधले जे आमचे कर्मचारी असतात त्यांनी सुद्धा तिथं गस्त घातली पाहिजे. मुलींना, महिलांना कुठलीही छेडछाडीचा प्रकार, चेन स्नॅचिंगचा प्रकार, पर्स स्नॅचिंगचा प्रकार कुठेही घडणार नाही याची पूर्ण खबरदारी घेण्याचे आदेश सगळ्या पोलीस आयुक्तांना आणि बाकी सगळ्या अधिकाऱ्यांना या ठिकाणी आपण आज दिलेले आहेत.